नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाइड तर्फे आपणा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहे नांदूर खुर्द या गावी. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
मी रामनाथ बबन शिंदे, राहणार नांदूर खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. Mobile number 9922855867.
Okay, धन्यवाद. तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सिबॉन हे उत्पादन वापरलं होतं.
हो.
आपल्या इतर बंधवांना तुम्ही सांगा की तुम्ही कधी वापरलं आणि काय प्रमाणात वापरलं?
मी ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सिबॉन हे प्रोडक्ट सेकंड डिप नंतर आणि थर्ड डिप नंतर ॲप्लिकेशन केलं होतं ड्रिपद्वारे.
ओके.
एकरी 1-1 लिटर याप्रमाणे.
दुसऱ्या डिपिंग आणि तिसऱ्या डिपिंग नंतर एकरी 1-1 लिटर या प्रमाणात वापरलं.
हो.
त्याचा तुम्हाला काय इम्पॅक्ट जाणवला?
त्याच्या सिबॉनमुळे खाली जमीन भुसभुशीत झाली, त्यामुळे निश्चितच अपटेक वाढलं आणि त्यामुळे त्या थंडीच्या वातावरणामध्ये देखील साईजमध्ये 2 ते 3 mm चा फरक मला जाणवला.
अगदी बरोबर. म्हणजे या वातावरणामध्ये जे उष्णतेचं म्हणजे वातावरणाच्या बदलानुसार जे कमी अधिक तापमानामध्ये जे बदल होत आहेत त्या बदलामुळे खाली जे आपण अन्नद्रव्य देतोय त्याचा अपटेक फार कमी प्रमाणात होतोय, परिणामी द्राक्षमान्यांना साईज मिळत नाही. तर दादांनी सिबॉन वापरलं, सिबॉनमुळे माती भुसभुशीत होऊन दिलेले अन्नद्रव्य उपलब्ध झाले पिकाला आणि त्यांना एक चांगली अशी साईज मिळाली.
हो.
तर तुम्ही सिबॉन वापरून समाधानी आहात?
हो, समाधानी.
ओके, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
निश्चितच प्रत्येक शेतकऱ्याने हे सिबॉनचं ॲप्लिकेशन करायला हवं, त्यामुळे निश्चितच साईजमध्ये देखील आपल्याला फरक दिसून येईल.
फरक मिळतो. ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.